नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या युनिक आणि हटके चॅनलमध्ये. तर माझं नाव आहे दीपाली, मी आहे नाशिकची. माझ्या चॅनलचं नाव आहे घरातलं ऑफिस मनातलं गाव. तर अशा हटके आणि युनिक चॅनलमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. तर आता इथं चालू झालेली आहे माझी सकाळची कामं. सकाळी लवकर उठलेली होती आज, नवऱ्याचा म्हणजे टिफिन वगैरे बनवायचा होता. तर सकाळी लवकर उठून मी टिफिन वगैरे बनवलेला होता आणि आता मला त्यांचं टिफिन वगैरे बनवायचं सुरू होतं. तर मला इथं एक सांगायचं होतं. तर तुम्ही माझं चॅनल बघताय तर मला भरभरून प्रेम देताय, तर मी त्याच्याबद्दल तुमचे आभार व्यक्त करते आणि असंच माझं चॅनल बघत राहा, माझ्या चॅनलला पुढे न्या. आणि मला खूप भारी वाटतं आहे तुम्ही माझं चॅनल बघताय, मला म्हणजे माझे व्ह्यूज वगैरे वाढतायत, लाईक वगैरे करतायत, तर मला म्हणजे मला खूप छान वाटतं आहे. तर इथे चालू होतं माझं टिफिन वगैरे भरायचं, डब्बा वगैरे भरायचं काम चालू होतं. आणि अशी माझी सकाळी तर तसं तर खूप धावपळ होत असते. सकाळी सकाळी लवकर उठा, घरातला आवरा, परत नवऱ्याचं टिफिन वगैरे बनवा, माझा आवरा, घरातलं देवपूजा, झाडझूड, फरशी वगैरे करणं. तर अशी सकाळी सकाळी माझ्या कामांची धावपळ सुरू होते, पण काही हरकत नाही. आणि त्याचबरोबर मी व्हिडिओ वगैरे बनवते, तर मला थोडासा वेळच लागतो व्हिडिओ वगैरे व्हिडिओ बनवते, तर मग घरातल्या कामांना वेळ होऊन जातो, कधी कधी उशीर पण होऊन जातो, कधी कधी घरातली माझी कामं तशी राहून पण जातात. तर असं माझ्या बाबतीत होऊन जातं. तर म्हणजे मला तर आता जेव्हापासून व्हिडिओ वगैरे बनवायला लागलेली आहे ना, तर तेव्हापासून थोडंसं भारी पण वाटायला लागलेलं आहे. आणि आता इथे माझं टिफिन वगैरे भरून झालेलं आहे आणि मी आता किचन म्हणजे त्यांचं आणि माझं बोलणं सुरू होतं. तर बघूया आता माझ्या घरातल्या की म्हणजे ऑफिसमध्ये काय काय घडतं आहे, तर मी ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते.
हे नका करून दाखवू.
आता मी काय केलं? सांगितलं ना.
हा शर्ट धुवायचा आहे, पॅन्ट धुतलेली.
धुलाच नाही?
नाही, म्हणजे मला टाइमच नव्हता, मी दवाखान्यात गेली होती सोमवारी, रविवारी मला टाइमच झाला. मग आता धुवून टाकलं, शर्टच राहिलं, बाकी सगळे कपडे धुतले.
मला घालायचं होतं ना.
कधी?
आता उद्याला.
मग उद्याला मग चांगलं आहे ना, एक दिवस घालू शकता ना.
कुठं?
दुसरे कपडे घाला ना.
मला हाच घालायचा.
तुम्ही पुण्याला चालले का शाळेला चालले?
आता ठरेल ते स्टँडवर गेल्यावर. पण हा शर्ट मला घालायचा होता.
तुम्ही काय बाबा बिबा का टिळा लावून जाता?
बाबा है यार. देवीदास महाराज की जय हो.
हा.
चहा पाणी की सोय हो.
चहा पाणी की सोय हो.
मला चहा प्यायचा होता. Hello hello hello.
तू चहा पे नाही तर काय कर. हॅलो.
आता तो शर्ट काढून ना तुम्हाला काय भेटलं असेल बरं सांगा बरं. तिथंच राहू द्या ना हा शर्ट.
काय तिथं
हा हा घेऊन जायचं आता.
मला तर घालायचा होता, मी त्याच्यासाठी काढलं होता.
पाऊस बाहेर चालू आहे आणि एवढ्या पावसामध्ये पांढरे कपडे घालून जातात आणि ते निघतील का डाग?
उद्याला घालायचा होता.
मग चांगला आहे ना, एक दिवस वापरू शकता ना.
काय चांगला आहे. नाही नाही, एक दिवस नाही वापरू शकत मी.
आता पाण्या पावसाचे काय कपडे वाळतात, बाहेर पाऊस किती आहे.
तुला तुला 2 दिवसापासून ते काय असं फक्त सेवा करायला आणून दिलता का?
जा मी पावसामुळे धुतला नाही म्हटलं व्यवस्थित.
काय पावसामुळं काय नाही व्यवस्थित आहे. काही नको बोलू तू.
ते नाही
तावडू नको काय. चहा हाणारे एक नंबर.
बरं तुम्ही चहा पिणार आहे का?
काहीच नको आता, त्याच्या पहिले कपडा धु.
आता आता धुऊ.
हा, एक नंबर चहा आहे रे. हगे.
सकाळी सकाळीपासून डब्बा डब्बा करत होते आणि
काय नाही. हा, तिथं मी कधी आणलं तू सांग बरं.
कधीच आणले होते.
कधी मग तू 2 दिवसात ते 2 दिवसात धुता नाही आले.
या मित्रांनो जेवायला सगळ्यांनी. टाइम भेटला नाही.
मला मस्त घालायचा होता उद्याला.
हो शर्ट चांगला आहे, काय खराब नाही झाला.
खराब झालाय तो, त्यावर इस्त्री बसवली का? तर आता हे झालं ना व्यवस्थित. आणि एक पॅन्ट कुठं आहे याच्यावरची?
आणि ती काय
कुठं? ती जांभळी जीन्स पॅन्ट नाही, दुसरी.
ती काळी
काळी नाही, अजून एक दुसरी होती, घेऊन आलतो मी. कुठं ठेवले? किधर ठेवी?
तिथं ठेवी, ती दरात ठेवली.
इधर नाही आहे, इधर नाही. घे महाराणी, महाराणी घे, पाणी घ्या.
Thank you thank you.
आणि मी आहे नाशिकची, मी आता चाललो. हा, आणि हे कपडे धुवून ठेवा महाराणी. जर आता धुले नाही ना हे सगळे कपडे, हा तर मग कपडे जेवढे धुले नाही ना, जेवढे कपडे धुले नाही ना तेवढे असे बोट चालतो.
बाकी धुतलेले फक्त एकच शर्ट राहिलाय.
हा हा नाही, हे बी हा ड्रेस नाही धुला, हे तर कसा वास, हा वास पाय मारतो कसा.
बाकी सगळे धुतलेले आहेत, धुवून ठेवलेला असा. बघा आता.
आणि त्यालाच तोंड पुसलास तुम्ही अजून, बरोबर ना? हो का नाही? खरं सांग.
हा
हा. पैसा पैसा पैसा.
द्या पैसे मला.
ठीक आहे मला.
पैसे का लगा लूं ढेरा, एक बात मुझे बतला दे, बनवा दे तो महाराज.
खाऊ द्या ना.
ऐ, ऐ, पुसलं पुसलं हात तुझं पुसलं.
धुवून टाकल ना.
हा, त्या धुवून टाकल.
धुवून टाकल ना. माझे डोळे एवढे लाल झाले होते ना मागच्या संडेला, तर सांगू नाही शकत काय झालं होतं अचानकच.
दारू पिली असेल.
अचानक मी लगेच या मावशींना दाखवलं, त्यांनी लगेच पटकन ड्रॉप आणून दिला, पटकन टाकून.
मग ड्रॉप सोबत ठेवायचा ना.
लाल भडक, अचानक लाल भडक कशामुळं झाले होते काय माहिती.
मग ड्रॉप ठेवायचा.
दाखव किती ऑफिस.
ड्रॉप ठेवा. पैसे नाही.
20, 20, 30. हे देता का मला?
नाही नाही, सुटे पैसे मला लागत आहे ST.
नाही, ही छत्रीला काय झालं?
थांब तुला ही आता जातो घेऊन जरा. ही बरी आहे का पण? ही तर थोडी कमी आहे, जरा मोठी आहे ना ही?
काय माहिती.
ती थोडी लहान आहे.
पण लक्षात करून घेऊन ये छत्री.
माझी एक छत्री भुलली कुठेतरी. ही मोडलं तिथं आम्ही नवी छत्री घेतली होती, तर ती गेली कुठे काही मला माहीतच नाही.
हे देता का मला पैसे?
नाही नाही, मला सुट्टे पैसे नाही माझ्याकडे. एक रुपया नको ठेवू खिशात. ठेव. एक रुपया नाही.
याच्यामध्ये बी नाही का? इकडून.
कुठंच नाही पैसेच नाही ते.
बॅग मध्ये असतील ना.
कुठंच नाही पैसे.
हा.
मोबाईल.
किती आरशाजवळ राहता किती नाही.
तर इथे हा दुपारचा टाईम आहे. सकाळी तर तसं तर मी त्यांच्यासाठी चपाती भाजी बनवलेली होती, कोबीची भाजी आणि चपात्या वगैरे त्यांना टिफिन वगैरे बनवून दिलेला होता आणि मी पण जेवण करून घेतलेलं होतं. पण माझ्यासाठी थोडंसं एक दीडच पोळी होती, मग मला दुपारी भूक लागलेली होती, तर मी इथे पोहे वगैरे बनवत होती. आणि माझे मिस्टर घरी वगैरे असले तर म्हणजे खूप मस्ती करतात. जेव्हापासून मी व्हिडिओ वगैरे बनवायला लागलेली आहे ना, तर तेव्हापासून माझी खूप कॉमेडी करतात. मला मी कसं बोलते, काय बोलते वगैरे, तर तसं मला बोलून दाखवतात आणि माझ्याशी मजाक वगैरे करतात. तर असं काय असं आमचं म्हणजे कॉमेडी वगैरे सुरू असते. तसं तर रोजच सुरू असते, रोजच मस्ती करतात, रोजच आमची कॉमेडी वगैरे चालू असते. तर इथे पोहे वगैरे बनवून झालेले होते आणि मी मस्त वर्क फ्रॉम होम पण करत होते आणि त्याचबरोबर काम बी करत होते.
आणि तसं तर माझा दिवसाची म्हणजे मी घरी एकटीच असते. घरी कधी कधी माझे मिस्टर वगैरे येतात, तर त्यांचं म्हणजे ते संध्याकाळी येतात शाळा वगैरे करून, 1-2 दिवसांनी किंवा कधी कधी 3-4 दिवसांनी, जसं जसं त्यांना वेळ भेटेल तसं येतात ते. आणि ते माझं वर्क फ्रॉम होम वगैरे संपलेलं होतं आणि संध्याकाळचा वेळ होता. तर इथे मी मस्तपैकी जेवण वगैरे बनवत होती माझ्या एकटीसाठी. आज तर माझे मिस्टर वगैरे नव्हते येणार घरी, सकाळीच शाळेवर गेलेले होते. मग त्यांनीच बोलले होते का आज मी येणार नाही, मग मी माझ्यापुरतंच एकटीपुरतंच जेवण वगैरे बनवत होती. आणि आता थोडंसं पाऊस पडतो आहे, त्याच्यामुळं थंडी पण वाढायला लागलेली आहे आणि त्याच्यामुळं मी स्वेटर वगैरे घातलेला होता आणि स्वयंपाक वगैरे गॅसवर म्हणजे बनवायला ठेवलेला होता. आणि इथे मस्तपैकी मी देवपूजा वगैरे करत होते आणि देवपूजा करता करता मी देवाला नमस्कार केला आणि देवाला नमस्कार करून मी देवाला सांगितलं की असंच माझं चांगलं आरोग्य राहू दे, चांगली शक्ती दे, चांगली बुद्धी दे आणि मला सगळ्या कामांमध्ये यश वगैरे दे. तर असं मी सांगून मी देवाला सांगून नमस्कार केला आणि त्यानंतर देवपूजा करून वगैरे मी मस्तपैकी भाजी घ्यायला गेली आणि भाजी वगैरे घेऊन आली. आणि यानंतर मी व्हिडिओचा एंड करणार आहे. तर व्हिडिओचा एंड करण्यापूर्वी मी तुम्हाला नक्कीच सांगेल की माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चलो, बाय बाय.